नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर आज आपण पोह्यापासून पराठे बनवणार आहेत. ते कसे बनवणार आहेत, मी इथं एक वाटी आपल्याला फुल करून घ्यायची, बघू शकताय तुम्ही. तर मी ही वाटी एक फुल करून घेतलेली आणि ही पाऊण वाटी घेतलेली आहे. तर इथं मी आता मिक्सरचं भांडं घेत आहे. हे तर मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. चला तर आता ही दोन एवढी दीड वाटी आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊन ह्याची पावडर बनवून घ्यायची आहे. चला तर आता बघू शकता ही जाड आकाराची मी अशी पावडर बनवून घेतलेली आहे. तर ह्या पावडरमध्ये आपल्याला साहित्य घालून घ्यायचं आहे. तर ह्या इथं मी कट केलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तर एक अर्धा चमच ओवा घेतलेला आहे, अर्धा चमच हळद घेतलेली आहे. बघू शकताय एक चमच मीठ घेतलेलं आहे, एक चुटकी इतकं आपला खायचा सोडा घेतलेला आहे. तर इथं मी जिरे घेतलेले, तर जिरे पण आपल्याला याच्यात टाकून घ्यायचे. तर तर बघू शकताय मी अडीच चमच बेसन पीठ पण घेतलेलं आहे, ते पण ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. चला तर आता हे आपल्याला एक जीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर आता हे एक जीव करून घेतलेलं आहे, हे आता मी साईडला ठेवत आहे, ही साईडला ठेवूया. तर एक छोटा चमच आपल्याला दही घ्यायचं आहे, एकच चमच घ्यायचं आहे, ते पण ह्याच्यात मी. चला तर बघू शकताय अर्धा चमच लाल मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमच धना पावडर घेतलेली, ती आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करायची. तर मी ह्याच्यामध्ये मिक्स करून घेत आहे. चला तर आपल्याला बटाटे घ्यायचे, तर मी तीन बटाटे साला काढून घेतलेले आता. तर तीन बटाटे साला काढून घेतलेले, तर बघू शकता इथं मी सहा ते सात मिरची घेतलेली आता. तर तुम्हाला तिखट मुलांना कसं लागतं कसं नाही ह्याच्यानुसार तुम्ही तिखट वापरू शकताय. तर मी इथं सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आता हिरव्या आणि तीन बटाटे घेतलेले आहेत. चला तर आता बटाटे बारीक मिडियम साईजचे जरा कट करूया. बघू शकताय मी ह्या आकाराचे बटाटे कट करून घेतले, तर मिरच्या घेतल्या काय साईडला. तर एवढं अद्रक घेतलंय, म्हणजे पाव इंचच्या पुढं अद्रक आहे. तर हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊन दळून घ्यायचं आहे. तर त्याआधी आपल्याला जे बॅटर केलं होतं आपण पोह्याचं, तर त्यामध्ये आपल्याला हे थोडंसं तेल घालायचं आहे. कच्चं आहे, दोन चमच कच्चं तेल पण टाकून घ्यायचं आहे.
चला तर ही हिरवा वाटाणा पण मी ह्याच्यात घालून घेतलेला आहे. तर आपलं चार ते पाच चमच असेल ह्या प्रकारचा वाटाणा आपल्याला थोडासा टाकून घ्यायचा आहे. बघू शकताय. तर इथं थोडंसं साहित्य उरलेलं आहे, तर मी आधीही बेटर करून घेत आहे. चला तर आता मी वाटाणा दळून घेतलेला आहे. आणि हो, मेन मुद्दा आपल्याला काय करायचं आहे, बटाटे दळताना उकडलेला नाही घ्यायचं आहे, कच्चं बटाटे घ्यायचं आहे. मी कच्चं बटाटे घेतलेलं आहे कट करून, फक्त त्याच्या सालं काढून घेतलेले आता. चला तर आता ही बेटर आपल्याला ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर आता आपल्याला ही हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. तर मी हाताने एकजीव करून घेत आहे, का तर ते पोह्याचं सारण जे आहे पीठ आपण केलेलं गव्हाचं पीठ भिजवून घेतोय त्या टाईपचं आपण भिजून घ्यायचं आहे. ही घट्ट असं लय पातळ पण नाही घ्यायचं भिजून, तर आपल्याला त्याचा पराठा आला पाहिजे बनवायला. ह्याच टाईपचा भिजून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. बघू शकताय मी इथं पाण्याचा कसलाच वापर केला नाही, तर थोडंसं पाण्याची गरज आहे आपल्याला. तर मी मिक्सरचं भांडं खंगळून घेत आहे थोडंसं, तेवढंच पाणी घालायचं आहे आपल्याला, व्यतिरिक्त पाणी घालायचं नाही आहे, का तर हे आपल्याला घट्ट जाडसर मळून घ्यायचं आहे, त्यामुळं पाणी कमीच टाकायचं, पातळ नाही होऊन द्यायचं जास्त. चला तर बघू शकताय तुम्ही, असं घट्ट मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहेत. असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचेत आपल्याला.
तर बघू शकताय असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. चला तर आता ही साईडला करून आपल्याला पळपट लाटणं घेऊन लाटाय घ्यायचं आहे. तोपर्यंत मी तवा गरम व्हायला ठेवलेला आहे. चला तर लागणार साहित्य मी इथे पळपट लाटणं पण घेतलेलं आहे आता ही बनवायला, आणि इथे एक डिश पण घेतलेली आहे, बघू शकताय. चला तर सुरुवात करत आहे मी. गॅसवर तवा पण ठेवलेला आहे गरम व्हायला, गॅसवर तवा पण गरम व्हायला ठेवलेला आहे. तर आता आपण मी इथं थोडासा तेलाचा वापर करणार आहे. तर आपल्याला ही खाली पळपटला चिपकू नये म्हणून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आधी. चला तर आपलं पॅन गरम झालेला आहे, आपण आधी त्या आधी तेल त्यावरती पसरून घेऊया. तर ही केलेले बघू शकताय पराठा त्यावरती टाकून घेतलेला आहे मी. आणि खडीने कढीने थोडंसं नॉर्मल तेल पण टाकून घेत आहे. चला तर आपण आता पलटी मारूया. बघू शकताय किती भारी भाजले. पण थोडीशी चवीमुळे आपल्याला बेसन पीठ पण घालून घ्यायचंय बरं का. छोट्या चमचने आपल्या नाश्त्याच्या चमचने अडीच ते तीन चमच टाकून घ्यायचंय, म्हणजे खूप छान खायला पण लागतात आणि सुगंध पण येतो त्याचा. चला तर आता बघू शकताय भाजून झाली दोन्ही पण बाजू. चला आता काढून घेते. बघू शकताय पोहे पराठा खायला एकदम खमंग आणि चविष्ट पण लागतो. बिन तेलाचे जरी भाजवले न तेल वापरताना किंवा तूप वापरता भाजवले भाजले तरी पण खायला खूप एकदम छान लागतायत आणि टेस्टी पण लागतात. खरंच ना घरात एवढा सुगंध सुटलाय का नाही तर बघू शकताय. हातावर घेतला तरी मोडत नाही. तर आता मी टाकून घेत आहे.
एकदम मस्त भाजले गेलेत आणि खरंच खूप छान दिसत आहेत, पण दिसायला पण छान आहे. खरंच मस्त झाले तर. असे चिकट पण झाले नाही तर एकदम मऊसुरत झाले तर बघू शकताय, चिकट पण नाही. लहान मुलांनी जरी खाल्ले तरी पण टाळ्याला वगैरे चिटकणार नाही तर. असं खरंच मुलांसाठी पौष्टिक खाणं खूप महत्त्वाचं आहे आणि हे खायला घालणं पण योग्यच आहे. खरंच असं मुलांना बनवून खायला जर रोजी असले तर मुलं कधीच कंटाळायची नाही तर. बघू शकताय किती भारी झालेत. कोणाकोणाला आवडतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ बघत बघत लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब पण करू शकताय. इथं मी दोन चटण्या घेतल्या आता. इथं घेतली, इथं टमाटो सॉस घेतला आणि इथं मिरची चटणी घेतली. बघू शकताय मस्त वास येतोय. कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. माझे व्हिडिओ कुठ कुठंपर्यंत येतात, कुठल्या गावापर्यंत, ती तुम्ही गावाचं नाव पण कमेंटमध्ये सांगू शकताय. तर तुमच्या गावापर्यंत अशाच नवीन नवीन रेसिपी येत जातील. तर बेल आयकन प्ले प्रेस करायला विसरू नका. मी नवीन असेच व्हिडिओ बनवलेले तुमच्यापर्यंत येत राहतील. चला धन्यवाद.